हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण खूप मस्त आणि मजेत असतील. तर खूप दिवसांनी माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवस झाले व्हिडिओ काय बनवलेले नव्हते, कारण काही प्रॉब्लेम होता, सो त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवलेले नव्हते. पण आज म्हटलं चला घराचं आपल्या काम कुठपर्यंत आलं हे तुमच्याशी शेअर करावं, म्हणून मग आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला. तर व्हिडिओ बघायच्या आधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आलं कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. सो तुम्हाला मी आज दाखवणार आहे बघा आपल्या घराचं काम कुठपर्यंत आलं आहे. तर बॅक कॅमेराने दाखवते. सो चला, तर बघा आपल्या घराच्या पुढे फरशी आणून पडलेली आहे. इकडे तार कंपाऊंडसाठी वागर बघा, ही तार कंपाऊंड करण्यासाठी वागर आणलेली आहे, जाळी. आणि पाईपलाईन करायला पाईप आणले होते, म्हणजे जे आपलं पाणी किचनचं हे असेल ते किचनचं पाणी इकडं काढून देण्यासाठी इथं पाईपलाईन केले, तुम्हाला दाखवते. तर आता अजून काही तार कंपाऊंड केलं नाही, पण करायचं आहे, कारण लवकरच पूजेच्या आधी इथे झाडे लागली पाहिजेत. बघा इथे झाडे लावण्यासाठी आपण सगळीकडे अशी माती चौकोन जागी टाकलेली आहे, अशी बंगल्याच्या कडेने सगळी झाडं लागली पाहिजेत. पूजेच्या आधी थोडीफार मोठी तरी झाडं आली पाहिजेत, त्याच्यामुळे मग आधी तार कंपाऊंड करायचे. सो नाहीतर मग इथं शेळ्या आहेत आमच्या आत्यांच्या, तर झाडं येऊन देणार नाहीत, शेळ्यासारख्या खाणार. सो त्याच्यामुळे आधी तार कंपाऊंड करायचे आणि मग झाडं लावायच्यात इथं. तर हे बघा पाणी मारण्यासाठी छोटी मोटर अशी जोडलेली, म्हणजे इथं ती सुद्धा गाडलेली मोटरची पाईप जो आहे तो बघा इथं, इथून बघा छोटे छोटा पाईप बारीक मोटरचा आणि मोठी सुद्धा, म्हणजे अशी पाईपलाईन केलेली बघा इथं. त्याच्यामुळे उदसले आणि तिकडनं पाणी आणून परत ह्याच्यात जोडून तिकडं खाली नेलेले आहे. आणि इथं एक आपल्याला नळ येणार आहे, बाहेर काढून घेतला इथं, कारण की आपलं कपडेही नंतरनं खाली जरी ते धुवायचे म्हटलं तरी त्यासाठी खाली काढून घेतलेलं आहे. सो चला आता तुम्हाला आतमध्ये काय काय काम झाले ते दाखवते. तर आपला बाहेरून बंगल्याचा लुक तुम्हाला पूर्ण आधी दाखवते कसा दिसतोय ते बघा. तर बघा पुढे जे टाकले ते किचनच्या आणि ह्याच्या पर हे आहे ते प फरशी आणलेली आहे काल, तर ते फरशीचे बॉक्स आहेत ते बघा. बघा फरशी आपण जी सिलेक्ट केली होती, मला वाटतं ही किचनसाठी आणली असेल बहुतेक, कारण जी सिलेक्ट केली होती जरा एवढी हे नव्हतं त्याच्यावर, ही असेल सिलेक्ट केलेली बहुतेक.
हे किचनला किचन झाल्याच्या नंतर जे असते ना त्याच्या पुढं काय बोलतात काय नाही, तर ते लावण्यासाठी तिथं. तर चला बघा इथं आलोय आपण हॉलमध्ये. आणि त्यांनी पहिलं तर बघा खिडक्यांना हे असं लावून घेतलेले आहेत, ते लावून घेतलेले आहे प्रत्येकाला. बघा ह्याला पण लावलेलं आहे, इकडं पण लावलेलं आहे आणि त्या खिडक्यांना पण, म्हणजे सगळीकडे लावून घेतलेलं आहे. इथे किचनचं केलेलं आहे, किचनला पण. आणि काय झाले ना, इथं बेसिनचा एक जो आपण नळ काढला होता तर तो वरच्या टाकीतून इथं पाणी येणार भांडी ही धुण्यासाठी. पण आता परत त्यांनी नियोजन म्हणजे बदलले कसं, तर इथूनच पाईप घेऊन, कारण पलीकडे इथे आपण बघितली बघा पाईपलाईन आहे इथे किचनच्या पलीकडे, आपण बारक्या मोटरची पाईपलाईन जी करून आणलेली बघा, इथं पाईप पण दिसतंय तुम्हाला. तर तो पाईप इथून घेऊन परत आणखीन डबल इथं डबल नळ करायचा आहे, कारण की प्यायचं पाणीसुद्धा इथं आलं पाहिजेत, त्याच्यामुळे किचनमध्ये प्यायचं पाणीसुद्धा भरता आलं पाहिजेत, म्हणून इथून परत आता आणखीन पाईप गाडून असा इथं नळ बनवायचा आहे दुसरा अजून एक त्याच्या शेजारीच. सो ती सुद्धा तुम्हाला मी नंतरनं दाखवेलच. आजपासून तुमचे डेलीचे व्हिडिओ येतात, काही प्रॉब्लेममुळे इतके दिवस काही व्हिडिओ आले नव्हते, सो आजपासून रोज डेली कंटिन्यू येतीलच. इथे बघा आपलं बेसिनचं भांडं जे आहे तर ते आलेलं आहे. आणि आज काय केलं आहे तर आज बघा इथे पायऱ्यांना हे टाकलेले आहेत बघा. तर बघा इथं पायऱ्यांचं आज केलेलं आहे त्यांनी, तुम्हाला दाखवते. इकडं काय नाही झालेलं अजून, इकडं पण टाकायचं असेल, पण आज लवकरच गेले ते इथं घरी, त्याच्यामुळे इकडचं काय झालेलं नाही टाकून. इथं खिडकीला पण ते बसवलेलं आहे. आणि ह्या पायऱ्या राहिलेल्या आहेत अजून, ह्या झाल्यात खालच्या. छान वाटतंय आता है ना पायऱ्या बघा. आपली शापू मस्त आता हिरवीगार दिसायला लागली बघा, आता उगून आलेली मस्त.
इथे बघा त्यांनी फोडलेलं दिसतंय, त्याच्यामुळे इथं इथं हे बसवण्यासाठी. ऊन आहे अजून. आज का काय माहिती गवंडे आज लवकरच गेले ते इथं घरी. आम्ही गेलो होतो, जरा काम होतं आमचं कुंजरवाडीला, तर तिकडे गेलो होतो. सो घरी आल्यावर बघितलं तर गवंडे नव्हते. तर बघा आज आम्ही कुंजरवाडीला गेलो होतो, काम होतं म्हणून. आल्याच्या नंतर मग म्हटलं चला आता तुमच्याशी शेअर करावं, खूप दिवस झाले काम कुठपर्यंत आले काही शेअर केलं नव्हतं. आणि इन्स्टाला पण व्हिडिओ सोडलेले नाही आहेत इथं. परवा दिवशी एक सोडला होता तसा, पण पाच सहा दिवस झाले कुठेच सोडले नाहीत, यूट्यूबला नाही, फेसबुकला नाही, इन्स्टाला नाही. सो म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावं आणि घराचं कितपर्यंत आपल्या काम आले ते पण दाखवावं. कारण खूप जणांच्या कमेंट अशा येत होत्या की ताई तुझ्या घराचं काम पूर्ण झालं का, पूजा कधी धरणार आहे. तर आम्ही घराची पूजा तर अजून काय फिक्स नाही ठरवलेलं कधी धरणार आहे कधी नाही आहे, कारण ते आता घराचं काम होण्याच्या ह्याच्यावर त्याच्यामुळे. पण शक्यतो उन्हाळ्यातच धरायचं ठरवलं आहे आम्ही. म्हणजे कसं सुट्टीच्या टायमिंगला सगळे गावी जरी असले तरी घरी येतात, म्हणजे नाही का काही कामाला गेलेले असतात, कुठे शाळा असते काय असतं मुलांची पण, त्याच्यामुळे मग उन्हाळ्यात धरायचं ठरवलं आहे. सो कधी धरतोय कधी नाही हे तर काय अजून फायनल नाही आहे, पण फायनल केल्याच्या नंतर नक्की तुम्हाला कळवणारच आहे मी कधी धरणार आहे किंवा कधी नाही आहे ते. तर असं एवढं काम झालं आहे. कसं झालं आहे तिकडे गेलेत का? जाते तिकडं. सो कसं झालंय काम आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं सगळं, तरी काय सगळं बाकीचं तर काही जेवढं झालं तेवढं दाखवलं, कारण खूप दिवस काम बंद होतं. आता तर सुरू केलं आहे काम, कारण तुम्हाला तर माहितीच आहे फरशी टाकल्याच्या नंतर पाणी मारत नाहीत ना, तर त्याच्यामुळे त्यांनी खूप दिवस काम बंद ठेवलं होतं पाणी मारण्यासाठी. तर आत्ता घराचं पाणी आरपार बंद केलं, आता काय पाणी आम्ही मारत नाही, पाणी खूप दिवस मारलं तर आता नाही पाणी बंद केले. मग आत्ता काम सुरू केलं, फरशी आता टाकायची. सो म्हटलं चला आता व्हिडिओ पण बनवला, आता तुम्हाला कसं वाटतंय आणि घराचं काम आमच्या इथपर्यंत आले ते तुम्हाला दाखवलं. तर सो चला व्हिडिओवर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर तशी कमेंट पण करा. आणि पूजेला नक्की तुम्हाला बोलवणार आहे, सारखी कमेंट करत असतात ताई पूजा कधी पूजा कधी, तर तुम्हाला नक्की कळवणार आहे तसं. सो चला आजचा व्हिडिओ जो असेल तो मी इथंच एंड करते. सो चला भेटू एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.